हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे सगळ्यात मोठी आषाढी एकादशी. या दिवशी पंढरपूरची यात्रा असते आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप आनंदी जावो हीच आपल्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. चला, आजचा दिवस खूप छान आहे. कालपासून भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे बाहेर निघण्याची शक्यता तरी कमी आहे. तुम्हाला दाखवते, बघू शकता. चला, तर इथे छान असा पाऊस आता जरा कमी झालेला आहे आणि छान मस्त हवा सुटली. आता देवपूजाच करायची आहे. त्याआधी ना मी माझी साडीचा लुक तुम्हाला दाखवते, कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. खणाची साडी घातलेली आहे आणि आज आहे आषाढी एकादशी, त्यामुळे सगळ्यांचा सगळ्या म्हणजे सगळेच असा पारंपरिक लुक वगैरे करतात. सो मीही केला, कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर आता देवपूजा वगैरे करायची होती, तर सगळ्यात पहिले तुळशीची देवपूजा करते. आता बरेच लोक म्हणताय की एकादशीला पाणी घालायचं किंवा नाही घालायचं. आता मी तर इथं घातलं आहे, मला नक्की कमेंट करून सांगा माझं काही चुकलं आहे का, कारण की मला कन्फ्युजन होतं आहे की नाही घालायचं वगैरे. असो, आज त्यांचा मान आहे त्यामुळे देवपूजा वगैरे तर करतोच आपण. तुळशीचीही पूजा करतो. तुळशीची पानं तोडायची नाही हे मला माहिती आहे, पण पाणी घालायचं की नाही ते माहिती नाही. सो इथे मी देवपूजा वगैरे केली आणि तुळशीला कधीही हळदी कुंकू लावताना आधी स्वतःला लावायचं आणि त्यानंतर तुळशीला, म्हणजे जे मी ऐकले ते तुमच्यासोबत शेअर करते. चला, तुळशीला नमस्कार करून वगैरे झाला. त्यानंतर घरातल्या देवतांचीही पूजा केली, जे आधी घासून वगैरे ठेवले होते. त्यानंतर आसन बदललं, बाकीचं सगळं आवरलं आणि रांगोळी वगैरे काढली, कारण की त्याच्यासमोर मला आता जी आपण विठ्ठलाची पूजा करणार होतो ती पूजा इथे मांडायची होती. तर कोणतीही पूजा करताना आधी आपण दीप प्रज्वलन करतो, म्हणजे दिवा लावतो आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करतो. आता बाकीची जी आधीची नेहमीची पूजा आहे ती तर मी तुमच्यासोबत शेअर केली. ती जर करायला गेली असते तर व्हिडिओ खूप मोठा आपला झाला असता. माझ्याकडे छोटीशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, त्याची मी पूजा करणार आहे. पूजा करण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी पंचामृत घेतलं होतं, ज्यामध्ये दही, दूध, तूप, मध, साखर या 5 गोष्टी एकत्र करून पंचामृत बनवत असतो. पंचामृतने अभिषेक घालायचा, पाण्याने, स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आणि त्यानंतर आपण जी पूजा आहे ना ती इथे करायची होती.
त्यानंतर ना इथे म्हटलं चला थोडंसं डेकोरेशन करूया छान असं. आता बाजूला इतकं सगळं म्हणजे गवत पावसाने आलेलं आहे, त्याच्यामध्ये इतक्या तुळशी आलेल्या होत्या ना, तर मी या कालच तोडून ठेवल्या होत्या. म्हटलं तुळशीच्या पानांनी छान अशी सजावट देखील इथे करूया. तुळशीच्या पानांमध्येच आपण विठ्ठल रखुमाईला ठेवणार आहोत. सो अशा पद्धतीने छान असं सजावट करायची होती. तर ताटामध्ये सगळ्या बाजूंनी गोल असं पसरवून मी ते छानसं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला आहे, जो तुम्हाला पुढे दिसेलच. आणि तो तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला सगळ्या बाजूंनी तुळशी ठेवल्या आहेत. एका डिशमध्ये मी तांदूळ ठेवले आणि तांदूळामध्ये आपल्याला ही जी मूर्ती आहे ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि त्या डिशमध्ये ठेवायची आहे तांदळाने भरलेल्या. आता आषाढी एकादशी का साजरी करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्याचबरोबर खूप मोठी पंढरपूरची यात्रा देखील या दिवशी असते. सगळ्यांच्या घरामध्ये भरपूर अशी फराळाचं वगैरे केलं जातं, विठ्ठलाची पूजा केली जाते, छान मंदिरात जातात, मग भरपूर ठिकाणी कार्यक्रम वगैरे असतो आणि खूप मोठा आपल्याकडे हा आनंद साजरा केला जातो आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि सगळीकडे मस्त भजन, पांडुरंगाची वारी या सगळ्या गोष्टी असतात. आणि तो दिवस खूपच पूर्ण दिवस आपल्याला वाटत पण नाही की असं काहीतरी वेगळं आहे. खूप सण, मोठा सण असतो आपल्यासाठी, म्हणजे जे महाराष्ट्रीयन असेल ना त्यांना ही गोष्ट माहिती आहे. तर आम्ही छान तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, मोत्यांची माळ बनवली होती तीही घातली. त्यानंतर तुळशीच्याही माळा बनवल्या, त्याही मी विठ्ठल रखुमाईला घातलेल्या आहे. आणि फुलं आणले होते, फुल दिले, फुल अर्पण केले आणि त्यानंतर छोटीशी सजावट देखील केलेली आहे. छोटंसं तुळशी वृंदावन पण होतं आणि तेही इथे लावलं, त्याचीही पूजा केली आणि नमस्कार केला. आता आपली छान अशी पूजा झाली आहे. देवाला प्रसाद दिलेला आहे. तर प्रसादामध्ये खडी साखर होती, बऱ्याच ठिकाणी गूळ, शेंगदाणे, खडी साखर, फ्रूट्स असं होतं. तर माझ्याकडे आता खडी साखर होती आणि डाळिंब होतं, फ्रूट्स होते, तेही मी तिथे ठेवले. त्यानंतर छान अशी फुलांची उरलेली जी फुलं होती त्याची सजावट केली आणि नंतर रांगोळी काढायला घेतली. पण त्याआधी ना माझ्याकडे हे रांगोळीचे पॅचेस आहे, जे की कुठूनही मी मागवले नाही, मी स्वतः बनवलेले आहे. कसे बनवायचे जर तुम्हाला हवं असेल तर त्याचीही लिंक मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देते. मला कमेंट करून नक्की सांगा. हे मी मागच्या वेळेस घरीच बनवलेले होते आणि खूप मस्त असे आपल्याला घाईच्या वेळेस पटकन कामं येतात आणि छान असं वाटतं दिसायलाही तितकीच सुरेख, कारण की इतकी जी बारीक आणि रेखीव जी रांगोळी असते ना ती आपण पटकन त्यावेळेस होत नाही. झटपट होणाऱ्या रांगोळ्या तर आपण इतक्यात काढतो, पण अशा काही गोष्टी आहे की ज्या आपल्याला हव्या आहे आणि त्यावेळेस टाईम नसतो, त्यावेळेस हे रांगोळीचे पॅचेस नक्की तिथे उपयोगात येतात. चला आता रांगोळीचे पॅचेस वगैरे सगळं तिथे लावून झालं आहे जी मला करायचं होतं. त्यानंतर ना ही धूप लावायची होती. ही आहे धूप वाटी, ज्याच्यामध्ये धूप पण आहे. त्यानंतर आपली जी काय म्हणतो आपण त्याला धूपवालीची आणि लोभन आणि हे पण आहे की जेणेकरून ती वाटीमध्ये छान असं लागतं आणि असं मी त्यामध्ये ठेवलं. एवढं सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं आणि छोटीशी रांगोळी काढली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर चला फायनली आपली पूजा इथे झालेली आहे. एकदम सगळ्या व्यवस्थित पद्धतीने छान पूजा केली आणि नंतर आरती.
उभे 28 Madhurani उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. राईच्या वल्लभा रखुमाई वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी.
देवपूजा झाली आहे, घरातली मंडळी उठली, त्यांच्याही आंघोळी झाल्या आहे. आता बाकीचं अजून काही आवरत आहे. तर सगळ्यात पहिले आता उपवास म्हटला की खायचं आपल्याला पहिले येतं. तर रताळी इथे मी स्वच्छ पाण्यात टाकून ठेवली होती, आधी 2 ते 3 पाण्याने धुतली. आता ती मला छान उकडवायला लावायची, कारण की ही गोष्ट अशी आहे की ती भरपूर वेळ घेते. तर तव्यावरती मी छान अशी लावली आहे, त्यावरती राख किंवा वाळू असं बरंच जणं काय काय टाकतात, पण मी अशीच प्लेन लावली. त्यावरती एखादं असं झाकण का पूर्ण त्यातून वाफ बाहेर नाही आली पाहिजे अशी ठेवायची. एकदम गॅस लो टू फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि छान अशी अर्धा म्हणजे 25 ते 30 मिनटं छान अशी वाफवू द्यायची आहे. दोन्ही बाजूनी 15 मिनटं झाल्यानंतर उघडून बघूया.
त्यानंतर मग अनुचीही आंघोळ झाली होती आणि तोही त्यालाही पूजा करायला बोलवलं. आता आपल्या मुलांना आपण गोष्टी सांगितल्या, घरात केल्या तर त्यांना त्या कळणार आहे की आपण काय, कसं आणि का साजरी करतो, काय आहे यामागचं कारण, या सगळ्या गोष्टी. चला, त्यानंतर मग आता सकाळी बनवले होते sabudana Vada. आता मुलांना खायचे होते sabudana Vada, मिस्टरांना म्हणजे साबुदाणाच नको होता, त्यामुळे त्यांच्यासाठी रताळी बनवलेली होती. आणि त्यानंतर दरवर्षी आमच्या घरासमोरूनच वारी जाते, पण इतका पाऊस होता की यावेळेस वारी थांबलीच नाही, नाहीतर इथे थांबते, फुगड्या होतात, गाणी होतात, वारकरी टाळ वाजवतात आणि याच्यामध्ये खूप मस्त आम्ही दरवर्षी आनंद घेतो. पण यावेळेस पाऊस इतका होता त्यामुळे काही थांबलं नाही. चला, रताळी ही आपली छान झालेली होती, तुम्हाला थोडीशी दाबून दाखवते, मस्त झाली आहे. आता एकीकडे माझं नाश्ता म्हणजे सगळ्यांना उपवासाचं द्यायचं चाललेलं होतं इथे आणि बाकीची मंडळी घरात आता फराळाचं करताय.
पिक्चर लावलाय. कसं आहे वडा रताळा?
खूप सुंदर, आपल्यासारखेच.
बोला.
सर्व सबस्क्रायबर जे आहेत आमचे त्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी उपवास पकडावा आणि विठ्ठलाचं नाव घेऊन आनंद साजरा करावा.
चला,
सर्वांना आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. Bye bye.
या रताळी खायला. अजून काय खा?
तर सकाळी आमचं फराळाचं झालं होतं. आता दुपारचे वाजलेले होते, 2:30 2:45 झालेले होते आणि मग आता आम्ही मंदिरात जायला निघालेलो. भरपूर पाऊस चालू होता तरीही भरपूर गर्दी होती. सगळे भाविक जे आहे ते दर्शनाला आलेले, प्रसाद घेत होते. प्रसादाची छान सोय केलेली होती. त्याचबरोबर इथे भजने वगैरे चालले होते. संध्याकाळी इथे मोठा कीर्तनाचा कार्यक्रमही होतो आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम इथे पार पाडला जातो. आणि हे गावातलं खूप म्हणजे एकमेव असं मंदिर आहे की जिथे खूप मोठा कार्यक्रम होतो. सो काल जो मी व्हिडिओ बघितला, काल इथेच सगळे शाळेतल्या मुलांना आणलं होतं दिंडीसाठी वगैरे. आणि प्रत्येकालाच वाटतं ना की आपलाही फोटो असावा, आपल्याही आठवणी असाव्या, त्यामुळे प्रत्येकजण फोटो काढतं. तर बऱ्याच जणांचं असं असतं ना की कशासाठी फोटो पाहिजे, पण कशासाठी या गोष्टी पाहिजे, पण या गोष्टींना आपल्याला ज्या मेमरी आपली असते ती मेमरी क्रिएट होते. आपण मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवलं तर आपण कधीही बघू शकतो. आठवणी तर आपल्या असतात, पण बघितल्यामुळे एक वेगळीच आठवण तयार होते. सो आम्हीही इथे दर्शन घेतलं, प्रसादही घेतला आणि त्यानंतर घरी आलो. पाऊस कितीही असला ना तरी आपल्या या कोणाचाही उत्साह इथे कमी झालेला नव्हता, पण थोडासा फरक मात्र पडतो. पाऊस नसता तर भरपूर काही अजून छान झालं असतं. संध्याकाळच्या जेवणामध्ये ना छान असे भगरीचे धिरडे बनवलेले होते आणि खूप मस्त जाळीदार झाले, तुम्ही बघू शकतात. आणि असा आजचा आमचा दिवस गेला. असं म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी, तोच प्रकार प्रत्येकाच्या घरात होतो.